मिरजेत कौटुंबिक पूर्व वैमानस्यातून मारहाण गावठी पिस्तुलातून गोळीबार दोन गटात मारामारी सलूनची तोडफोड झाली मारहाण होत असताना फिर्यादीने खुर्चीने हल्लेखोर याच्यावर प्रतिकार केला चार जणांच्यावर गुन्हा दाखल मिरजेत मंगळवार पेठेत चर्चेजवळ पूर्व वैमानस्यातून रोहन कलगुटकी या तरुणावर गावठी पिस्तुलातून गोळी गोळीबार करून त्याला मारहाण करण्यात आली या प्रकरणी गणेश कलगुटकी चेतन कलगुटकी अमीर फौजदार आणि सूरज कोरे अशी हल्लेखोरांची नावे असून त्यांच्यावर मिरज शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे या मारहाणीच्या वेळी ते तेथील ते सलूनची मोडतोड करण्यात आली नाही मात्र स्वतःचा बचाव करताना रोहन कलगुटकी याने तेथील खुर्चीच्या सायने हल्लेखोर यांच्यावर प्रतिकार केला तसेच तसेच दोन गटात झालेल्या मारहाणीची माहिती मिरजश्वर पोलीस ठाण्याचे निरीक्षक किरण रासकर यांनी पत्रकारांना दिली आहे या घटनेमुळे शहरात खळबळ उडाली होती वडरगल्लीत तरुणाच्या जुन्या वादातून मारहाणीची घटना घडली बुधवारी दुपारी दीड वाजता चर्च जवळ वैभव यादव याच्या सलून दुकानासमोर गणेश कलगुटकी चेतन कलगुटकी अमीर फौजदार आणि सूरज कोरे यांनी रोहन कलगुटकी यावरच्यावर हल्ला केला यावेळी गावठी पिस्तुलातून गोळीबार केला मात्र स्वतःचा बचाव करताना रोहन कलगुटकी यांनी तेथील खुर्चीच्या सायाने हल्लेखोर याच्यावर प्रतिकार केला हल्ल्यानंतर चारही आरोपी तिथून पसार झाले गोळीबाराच्या आवाजामुळे रस्त्यावर मोठी गर्दी जमली या घटनेमुळे मंगळवार पेठ परिसरात दहशत निर्माण झाली होती या घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक प्रनिल गिलडास आणि गुन्हे अन्वेषण विभागाचे निरीक्षक सतीश शिंदे मिरज निरीक्षक किरण राजकर घटनास्थळी दाखल झाले झालेल्या गोळीचे रस्त्यावर पडलेले रिकामे काढतूस पोलिसांनी जप्त केले असून शहर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे पाच दिनांक अठरा सहा दोन हजार पंचवीस रोजी दुपारी पावणे दोन वाजताच्या सुमारास चर्च रोड या ठिकाणी असणाऱ्या सलूनमध्ये रोहन कलबुडगी नावाच्या इसमावर काही इसमांनी एक फायर एक राऊंड फायर केलेला आहे त्याच्यामध्ये कोणीही जखमी नाही कोणत्याही प्रकारे दुकानाची तोडफोड झालेली नाही फिर्यादीने स्वतःला वाचवण्यासाठी दुकानाची खुर्चीचा वापर केलेला होता आणि त्यांचे आरोपी आणि फिर्यादी यांच्या कौटुंबिक वर्चस्वाच्या वादातून सदर प्रकार घडलेला आहे यामध्ये कोणत्याही दोन गटाचा समावेश नाही मिरजशर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे तसेच मिरजशर पोलीस स्टेशनकडील सदर दाखल गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेण्याकरता मिरजशर पोलीस ठाणेकडील पथके रवाना केले आहे लवकरात लवकर आरोपी ताब्यात घेतात सदर हिर्यादी रोहन कलबुडगी यावरती त्यांचेच नातेवाईक गणेश कलबुडगी चेतन कलगुडगी आमिर फौजदार व सूरज कोरे या चार इसमांनी त्याच्यावरती मारहाण त्याला मारण्याचा प्रयत्न केलेला होता सदर चारही इसमावरती गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे मिरज शहर परिसरातील सर्व नागरिकांना विनंती करण्यात येते की त्यांनी कोणत्याही अफवांवरती विश्वास ठेवू नये कोणत्याही दोन गटामध्ये हा वाद झालेला नाही कोणत्याही प्रकारे कोणत्याही दुकानाची दोन गटांनी तोडफोड करण्यात आलेली नाही त्यामुळे कोणत्याही अफवावर विश्वास ठेवू नये पोलीस प्रशासनाला सर्व निरज नागरिकांनी सहकार्य करावे ही पोलीस प्रशासनाकडून विनंती आहे